नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
इचलकरंजी इथं आज रोजी कोल्हापूर जिल्हा जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे साहेब यांनी महापूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी पंचगंगा नदी इथं भेट दिली व संभाव्य महापूर परिस्थितीची पाहणी करत आढावा घेण्यात आला. तसेच महापूर परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आणीबाणी सेवा कार्यान्वित करत इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या. यावेळी महापालिका प्रशासन आयुक्त पल्लवी पाटील मॅडम आणि सबब सर्व महापूर परिस्थितीची माहिती जिल्हाधिकारी साहेब यांना दिली व आणीबाणी सेवा काळात महापालिका प्रशासनाच्या वतीनं योग्य ती खबरदारी म्हणून सर्वतोपरी प्रशासन अलर्ट मोडवर असल्याची माहिती दिली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी योग्य त्या सूचना करत नदीघाट परिसर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना अलर्ट राहत वेळी स्थलांतरित होण्याचं आवाहन केलं. यावेळी महापालिका उपायुक्त श्री नंदू परळकर साहेब, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे, आरोग्य अधिकारी दुरुपकर, SI Sachin Bhute यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षाकडील यांत्रिक बोटीवरील जवान व अग्निशमन दलातील फायर फायटर्स जवान तुषार हेगडे तसेच पोलीस बॉईज असोसिएशनची टीम यांच्यासह महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.